या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. सत्तरीतल्या तरुणांची सायकलवारी, जगन्नाथपुरीसाठी अठ्ठावीसशे किलोमीटर प्रवास. सोलापूर. दोघे सत्तरीतले मित्र मित्र कसले जणू कृष्ण सुदामाच. नवनवीन गोष्टी जाणून घेत स्वतःतली तरुणाई जिवंत ठेवली. दररोज सायकलवर भ्रमंती करणारी जोडगोळीने आता जगन्नाथपुरीच्या दर्शनासाठी सायकलवारी सुरू केली. अठ्ठावीस दिवसात अठ्ठावीसशे किलोमीटरचा प्रवास करतायत. विविध राज्यांची संस्कृती, व्यवहार यांची अनुभूती घेत आहेत. श्रीशैल नवले वय पासष्ट आणि विठ्ठल कदम वय एकोणऐंशी असे त्या दोन ज्येष्ठ मित्रांची नावे आहेत. आकाशवाणी रोडवरील नवले नगरातील या दोन ज्येष्ठांनी सोमवारी चार नोव्हेंबर रोजी पहाटे निंबेका देवीचे दर्शन घेऊन प्रवासाला सुरुवात केली. दररोज सकाळी सहा वाजता सायकलवारी सुरू होते, सायंकाळी सात वाजता थांबते. हा प्रवास टिकून व्हावा म्हणून दिवसभरात फळ, नारळ पाणी, दूध आणि साधा आहार घेत आहेत. विशेषतः विठ्ठल कदम यांनी मागील दहा वर्षांपासून मौन पत्करले आहे. तेव्हापासून केवळ दूध आणि केळीवर दिनचर्या सुरू आहे. सायंकाळी ज्या गावात मुक्काम होतो तेथील लोक प्रेमळ असल्याचे पाहायला मिळते. गावात थांबायला मंदिर, विचारपूस, पाहुणचारमुळे या मोठ्या प्रवासात ऊर्जा मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. सायंकाळी जिथे मुक्काम तेथेच मोबाईलवरून कुटुंबाशी संवाद होतोय. दररोज शंभर किलोमीटर सायकल प्रवास. दोघे अठ्ठावीस दिवसात अठ्ठावीसशे किलोमीटर सायकल प्रवास करत आहेत. दररोज शंभर किलोमीटर अंतर सायकलवरून कापत आहेत. जाताना चौदा दिवसात चौदाशे किलोमीटर आणि परतताना तेवढेच अंतर ते कापत आहेत. सोलापुरातून हैदराबाद मार्गे विजयवाडा, विशाखापट्टणम ओलांडून ओडिशा सीमारेषेवरून जगन्नाथपुरीला रविवारी सकाळी अकरा वाजता ते पोहोचले. सायंकाळी चार वाजता जगन्नाथांचे दर्शन घेऊन ते पावन झाले. मंगळवार एकोणीस नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजता पुन्हा जगन्नाथांचे दर्शन घेऊन आल्यामार्गे निघाले आहेत. या प्रवासात त्यांना ना कधी सर्दी, ना अंगदुखी, ना आजारी. वेगवेगळ्या प्रांतातल्या हवा पाण्याचाही परिणाम त्यांच्यावर झाला नाही. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.